आज राज्यातील काही ठिकाणी मतदान पार पडत आहे. या पार्श्वभूमीवर महायुतीचा रात्रीस खेळ चाले असा कारभार सुरू होता. त्यांनी अनेक मतदारांना मतदानासाठी पैसे वाटले आहेत, असा आरोप आज विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. तसेच राज्यात पंतप्रधान मोदींच्या अनेक सभा झाल्या, याचा अर्थ भाजपाला आपला पराभव दिसत आहे आणि या सभांचा फायदा हा महाविकास आघाडीला होणार आहे, असं देखील अंबादास दानवे म्हणाले आहेत.
महाविकास आघाडी अतिशय ताकदीनं पुढे आहे, परंतु रात्रीस खेळ चाले असं म्हणतात, तसं काल रात्री आणि परवा रात्री पूर्णपणे भारतीय जनता पार्टी, आमच्यातले गेलेले गद्दार लोक यांनी संपत्तीचा ज्याला उधामाधा म्हणता येईल, अक्षरशः ठिकठिकाणी पैशांचा पाऊस, कोट्यवधी रुपयांचा पाऊस पाडलेला आहे. मतदारांना खरेदी करण्याचा प्रयत्न झालेला आहे. गोरगरीब लोकांना मोठ्या प्रमाणात प्रलोभनं दाखवलेली आहेत. आणि या सगळ्यामध्ये निवडणूक आयोग असेल किंवा पोलीस यंत्रणा असो, ही पूर्णपणे सत्ताधारी पक्षाला मदत करते. पण एवढं करूनही जनमत, जनता सकाळी सात वाजेपासून बघितलं तर पावणे सात पासूनच लोक मतदानाच्या रांगेत होते. नरेंद्र मोदींचं सरकार, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेना आणि राष्ट्रवादीला फोडून झालेली गद्दारी, याच्या विरुद्ध जनतेच्या मनामध्ये तीव्र रोष आहे. हा रोष निश्चित या मतदानाच्या माध्यमातून जनता व्यक्त करणार आहे.
मोदींच्या एवढ्या सभा राज्यात झालेल्या, त्याचा फरक पडेल असं वाटतं का?
बिलकुल फरक पडेल. मोदींच्या सभेमुळे फरक पडणार आहे. याचा फायदा महाविकास आघाडीला होईल, कारण ती सभा आतापर्यंत पंतप्रधानाच्या एखाद्या राज्यात आणि त्यातल्या महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा इथे तीस सभा पंतप्रधानाला घ्याव्या लागतात. याचाच अर्थ या महाराष्ट्राने मोदींना रस्त्यावर आणलेला आहे. येणाऱ्या काळात न जाणो भारतीय जनता पार्टी मोदींच्या सभा जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकेच्या प्रचारासाठी न लावो अशा प्रकारची स्थिती या निवडणुकीच्या निमित्तानं निर्माण झालेली आहे. याचा फायदा, कारण ज्या अर्थी मोदी जास्त झाले त्या अर्थी भारतीय जनता पार्टी, त्यांचे मित्र जे काय आहे म्हणतात मित्र, ज्याचे गद्दार, ज्याला आम्ही गद्दार तर म्हणू, गद्दार म्हणू, अशा लोकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. या महाराष्ट्रातील मातीचं पाणी निश्चित नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्रातील जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही.